आपण पाहत आहात Satyadarshan News.
आडम मास्तर गरजले, मला कुणी विकत घेऊ शकत नाही. महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाचे आमदार प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवित आहेत. त्यांना घटक पक्षाच्या वतीने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा सक्रिय जाहीर पाठिंबा दिलेला असून त्यांच्या विजयाची जय्यत तयारी चालू आहे. मात्र विघ्नसंतोषी धर्मांध भाजपकडून खोटे व अनाठायी आरोप करत लाल बावट्याकडे बोट दाखवत आहे. जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना घेऊन अविरतपणे रस्त्यावरची लढाई करणारा लाल बावटा हा कधीच कोणत्याही प्रलोभनांना, आश्वासनांना बळी पडणारा विकाऊ नाही, तर जनतेच्या हितासाठी रक्त सांडणारा हा लाल बावटा लढाऊ आहे, असे म्हणत मार्क्सवादावर अढळ निष्ठा जोपासणाऱ्या पक्षनिष्ठ कार्यकर्ता कॉम्रेड आडम मास्तरांना कोणीही विकत घेऊ शकत नाही, अशी गर्जना कुंभारी येथील भव्य जाहीर सभेत कॉम्रेड नरसय्या आडम यांनी केली. उमेदवार प्रणिती शिंदे यांनी सध्या विकृत झालेल्या भाजपची सुसंस्कृत पिढी गेली कुठे, असा सवाल करत त्या म्हणाल्या, माझे मनोबल व आत्मबल वाढविण्यासाठी प्रत्येकाचे मत बहुमोलाचे आहे. हा अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे.
होते आणि त्यांनी या देशासाठी बलिदान दिलं. आम्ही अनेक वर्षापासून सगळे एकत्रित राहतो, सगळे सण साजरे करतो आणि या बीजेपीचे पापी लोक त्यांनी आपल्या देशाला कीड लावली आहे. कृपया ही कीड सोलापूर पर्यंत पोहोचू देऊ नका. हे आपल्या हातात आहे आणि म्हणून आपल्याला काम पाहिजे, काम झालं पाहिजे, सोलापूरचा विकास झाला पाहिजे. पण बीजेपी सोलापूरच्या विकासाबद्दल काहीच बोलत नाहीये, विकासाबद्दल बोलत नाही आणि आमच्यामध्ये धर्म जातपातमध्ये तेढ निर्माण करता. ह्यांची किती विकृत मानसिकता आहे की महिलांवर अत्याचार करणाऱ्या लोकांना म्हणतात त्यांच्या पाठीशी राहा. किती विकृत मानसिकता आहे. हे ना, हे सुसंस्कृत लोकच नाही आहेत. आणि त्यांच्या हातात जर पुन्हा एकदा आपलं सोलापूर गेलं तर आपल्या आया बहिणींना पण धोका आहे. म्हणून काँग्रेस आणि महाविकास आघाडीची गरज आहे. मला माहिती आहे आज बुधवार आहे, कुराबुवा असेल आज जेवायला. सोलापूरच्या लोकांचीच तुम्ही फज्जा उडवता, तुम्ही कोण लागून गेलात म्हणून त्यांना त्यांची जागा दाखवा. तुम्ही करू शकता, मला माहिती आहे, अशक्य पण शक्य करू शकतात. आणि जसं मी म्हणाली, हे ना फक्त माझ्यासाठी नाही, पण त्यांना त्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे. कारण का आपली आपलं नुकसान केलं सोलापूरचा, दहा वर्ष मागे गेलं, वीस वर्ष मागे गेलं आपलं सोलापूर. पुन्हा एकदा आपल्या सोलापूरला विकास विकासाच्या पथावर आणा, युवकांसाठी, महिलांसाठी आणि माझ्या कामगारांसाठी. एवढीच विनंती कर.
मध्ये होण्यासाठी भरपूर मदत केली, पण त्यांनी कधी सांगितलं नाही की मी तुम्हाला मदत केली, माझ्यामुळे हे घरकुल झालं. हे बरोबर आहे का नाही?
शिंदे साहेब त्या फायनान्स मिनिस्टर होते, शिंदे साहेब त्या राज्यात अनेक खाते होते त्यांच्याकडं. हे घरकुल होण्यासाठी शिंदे साहेबाचा सिंहाचा वाटा आहे, पण त्यांचा स्वभाव असा आहे ते कधी स्वतः सांगत नाहीत की मी केलो, मी केलो आणि मी केलो. कारण ह्याच्यामध्ये कष्ट आडम मास्तरनी घेतलेत. तुमचे फॉर्म गोळा करण्यापासून ते सगळे पाठपुरावा करण्यापासून, मग शिंदे साहेबांच्या मध्यस्थीने कधी मुख्यमंत्री विलासराव देशमुख असताना त्यांना भेटण्यापासून किंवा वेगवेगळ्या नेत्यांना भेटून, मास्तर ज्या आमदार होते त्यांचा तर आवाज जोरात घुमायचाच विधानसभेमध्ये, पण नसताना त्या मी, मी त्याला साक्षीदार आहे की अनेक वेळा शिंदे साहेबांबरोबर आम्ही अनेक मुख्यमंत्र्यांना भेटलोय.